नमस्कार. ऐश्वर्याने हिम्मतरावांना ब्लॅकमेल केलेलं असतं, त्यामुळे जेव्हा खोटारडी जी पार्वती आलेली असते ती व्हिडिओ कॉलवरती येते तेव्हा मात्र हिम्मतराव लगेच ओळखतात. अगं हो हो, हीच पार्वती. पार्वती, अगं कशी आहेस तू, बरी आहेस ना? हे ऐकून मात्र सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा मात्र जानकी आणि ऋषिकेश खूपच घाबरतात. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश कुठेतरी पाणी मुरतंय. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी पुरे, अगं आता हिम्मत काकासुद्धा सांगतात की हीच माझी आई आहे, तरीसुद्धा हिच्यावरती विश्वास नाही का ठेवायचा? तरीसुद्धा या बाईला या घरात नाही का ठेवायचं? अगं जरा तरी विचार कर ना जानकी. तेव्हा जानकी बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का? तुमच्या अशा वागण्यामुळे कदाचित आईंना खूप त्रास होऊ शकतो. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मला कुणाला त्रास व्हावा अशी अजिबात इच्छा नाही, पण जर का त्या पार्वती पुरुषोत्तम रणदिवे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार मिळायलाच पाहिजे, या मताचा मी आहे, बाकी काही नाही. हे ऐकून मात्र चांगलीच बोलती सुमित्रा आणि जानकीची बंद झालेली असते. त्यावेळेला सुमित्रा ऋषिकेशजवळ जाते आणि ऋषिकेशला म्हणते, वा ऋषिकेश वा, खरंच मानलं पाहिजे, इतके वर्ष तुला स्वतःला मी सांभाळलंय, लहानाचं मोठं मी केलं, पण या आईचे पांग मात्र चांगले फेडलेस. स्वतःची आई समोर येताच तू मात्र मला एकदम धुडकावूनच लावलंस. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आई तसं काहीच नाही आहे, तू असा विचार का करतेस? अगं माझ्यासाठी तुम्ही दोन्हीही सारखे आहात. तेव्हा सुमित्रा बोलते, ऋषिकेश अरे तू माझी जागा या बाईला कशी काय देऊ शकतोस? अरे ही बाई म्हणजे पार्वती पुरुषोत्तम रणदिवे नाही, मी सांगतेय ना स्वतः. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, बस झालं आई, बस झालं, का सारखा सारखा तू त्यांचा अपमान करतेस? मान्य आहे तुला त्यांच्यावरती विश्वास नाही, खरं सांगायचं तर तुला त्या पार्वती पुरुषोत्तम रणदिवे नाही वाटत, पण अगं स्वतः हिम्मत काकांनी सांगितल्यानंतर तरी विश्वास ठेव ना. तेव्हा मात्र चांगलीच बोलती सुमित्राची बंद होते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. सुमित्रा नानासाहेबांना बोलते, नानासाहेब हरले मी, इतके वर्ष तुमच्यासोबत संसार केला, तुमच्या या मुलाला मी आपला मुलगा मानला, स्वतःहून त्याच्यावरती जीवापाड प्रेम केलं, खरं सांगायचं तर, पण त्याने मात्र मला चांगलंच धुडकावून लावलं. तेव्हा जानकी बोलते, आई प्लीज तुम्ही असा विचार नका करू, असा विचार का करताय? तुम्ही ऋषिकेशच्या बाजूने विचार करा, त्यांनासुद्धा त्यांची आई कितीतरी वर्षांनी मिळाली आहे. तेव्हा लगेच सुमित्रा जानकीला बोलते, जानकी पुरे झालं, तुझं वागणं मला कळतंय जानकी. जानकी तू असं का वागतेस? जानकी तुझ्या बाबतीत मी कुठे कमी पडले? मी तर तुझ्या बाबतीत सगळं काही केलं, पण तू मात्र मला चांगलंच तोंडघशी पाडलंस.
तेव्हा लगेच जानकी बोलते, आई मी फक्त समोर जी गोष्ट घडते त्याच्यावरती विश्वास ठेवलाय, बाकी माझ्या मते काहीही नाही. आई तुम्ही जर का असा विचार करत असाल की मी खोटं बोलते तर सॉरी आई, मी खोटं नाही बोलत आहे, प्लीज आई मला समजून घ्या. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, बस झालं जानकी. तेव्हा लगेच जानकी सुमित्राचा हात पकडते आणि तिला फरफटत रूममध्ये घेऊन जाते. त्यावेळेला ती जाताना ऋषिकेशला खास करून सांगते, ऋषिकेश काही झालं तरी ऐश्वर्या आजी आणि सारंग भाऊजी इथून जागचे हलता कामा नयेत, ते तिथेच तुमच्या डोळ्यासमोर पाहिजेत, एवढं मात्र तुम्ही माझ्यासाठी करा. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, जानकी तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी जे सांगितलंय ना तेवढंच कर. इकडे लगेच जानकी सुमित्राला म्हणते, आई तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, मला मान्य आहे हिम्मत काकांनी व्हिडिओ कॉलवरती त्या पार्वती रणदिवेला ओळखलं, पण तुम्हाला असं नाही का वाटत की हिम्मत काका खूपच घाबरलेले, त्यांच्या पाठीकडे अशी कोणती तरी गोष्ट घडत होती ज्यामुळे त्यांना हे सर्व बोलावं लागलं? आई तुम्ही काळजी करू नका, आता आपल्याला त्यांच्या प्रत्येक गोष्टीला हो हो बोलावंच लागणार, कारण आपल्याकडे पर्याय नाही आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट होईल आणि लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित घडवून आणेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही म्हणजे नाही. हे ऐकून सुमित्राला खूपच बरं वाटतं आणि सुमित्रा बोलते, म्हणजे जानकी तुझ्या मनात माझ्याविषयी अजिबात काहीच हे नाही ना? तेव्हा जानकी बोलते, आई अहो तुम्ही काय बोलताय, माझ्या मनात आणि तुमच्याविषयी द्वेष कसा असेल, तुम्हीच विचार करा. आई मी कधीच तुमच्याबद्दल वाईट चिंतलं नाही आणि चिंतणार सुद्धा नाही. तुम्ही असा विचार का करताय आई? प्लीज शांत व्हा तुम्ही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र तिला खूपच बरं वाटलेलं असतं, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई उद्याच्या उद्या पहाटे ही ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी साखर झोपेत असताना मी घरातून बाहेर निघणार आहे आणि हिम्मत काकांना घरात घेऊन येणार, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, चालेल. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, पण काहीही झालं, मला जरा जरी उशीर झाला तरीसुद्धा त्या ऐश्वर्याला काही कळता कामा नये, मी घरातच आहे किंवा मी आजारी आहे असं सांगून तिला थोपवून ठेवा. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, ती काळजी तू नको करूस, तिला मी अगदी माझ्या डोळ्यासमोरच ठेवेन, तिच्या हातात फोनसुद्धा घेऊ देणार नाही. इकडे सकाळी सकाळी जानकी ऐश्वर्या सारंग साखर झोपेत असताना घराबाहेर पडलेली असते. इकडे ती हिम्मत काकांना भेटलेली असते. तेव्हा हिम्मत काका बोलतात, जानकी अगं काय करू, इथे एका मुलीच्या जीवाला धोका होता, तिच्या डोक्यावरती बंदूक धरली होती. अगं माझा नाईलाज झाला म्हणून मला त्या बाईला ती पार्वती पुरुषोत्तम रणदिवे आहे असं सांगावं लागलं. मला तसं धमकावलं होतं जानकी, नाहीतर मला काही हौस नाही आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्ही जरा शांत व्हाल का, तुम्ही जरा शांत व्हा, अजिबात तुम्ही घाई करू नका, प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, हिम्मत काका माझ्यासोबत आत्ताच्या आत्ता चला, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, आपण सगळं काही व्यवस्थित करू हिम्मत काका, पण तुम्ही माझ्यासोबत चला. तेव्हा लगेच हिम्मत काका बोलतात, जानकी मी जर का तुझ्यासोबत आलो आणि जर का भलतंच होऊन बसलं तर? तेव्हा लगेच जानकी बोलते, काही होणार नाही, तुम्ही चला. आणि जानकी हिम्मत काकांना रणदिव्यांच्या घरी घेऊन आलेली असते. जानकी जेव्हा हिम्मत काकांना रणदिव्यांच्या घरी घेऊन येते तेव्हा मात्र रणदिवे सगळे पूर्णपणे गप्प होतात आणि त्याच वेळेला ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, का गं, तूच तर त्यांना ब्लॅकमेल करायला सांगितलं होतंस ना, पण तुझा सगळा डाव माझ्या लक्षात आला. आता मात्र मी शांत नाही बसणार, आता काही झालं तरी मी तुला सोडत नाही म्हणजे नाही. आता एकेकाला तुझी लायकी दाखवणार म्हणजे दाखवणारच, आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता बघा तुम्हाला तुमची कशी लायकी दाखवतो ते. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. शेवटी जानकी हिम्मत काकांना सगळं सत्य सांगायला लागते. त्याच वेळेला ऋषिकेश ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली देत त्या खोटारड्या पार्वतीला घराबाहेर हकलतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आता ऐश्वर्याला कायमचं घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.